निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. 14 जानेवारीला रवी मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. रवीच्या मकर राशीतील प्रवेशालाच आपण मकर संक्रांती म्हणतो. संक्रांत म्हणजे संक्रमण किंवा प्रवेश करणे. सूर्याचा एक राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेशाला संक्रांत असे म्हणतात. यावर्षी संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी 8:55 पासून दुपारी 4:55 पर्यंत आहे. संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात गदा घेतलेली असून केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले असून पायस भक्षण करत आहे. सर्पजाती असून भूषणार्थ मोती परिधान केलेले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्येकडे पाहत आहे. संक्रांती पर्वकालामध्ये स्त्रियांनी करावयाची दाने: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, तीळ, गूळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावे. या आठवड्यातील महत्त्वाचे दिवस: 13 जानेवारी शाकंभरी पौर्णिमा, भोगी, धनुर्मास समाप्ती, माघ स्नानारंभ. 14 जानेवारी मकर संक्रांती, 15 जानेवारी करिदिन, 17 जानेवारी संकष्ट चतुर्थी. आता हा आठवडा 12 राशींसाठी कसा जाणार ते आपण पाहू. तत्पूर्वी अजून ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मेष रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या तृतीय स्थानातून होत आहे. चतुर्थेश चंद्र या आठवड्यामध्ये तृतीय स्थानापासून षष्ठ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुम्हाला संमिश्र फलदायी जाईल. चतुर्थेश चंद्राचे तृतीय स्थानातील भ्रमण प्रवास योग देईल. भावंडांच्या भेटीचे योग देखील येऊ शकतात. आठवड्याच्या मध्यात घरी वेळ द्यावा लागेल. मुलांसाठी वेळ द्याल. आठवड्याच्या शेवटी मात्र कामामध्ये व्यस्त व्हाल. तृतीय षष्ठेश बुध भाग्यस्थानामध्ये आहे. हा बुध धार्मिक स्थळांना भेटीचे योग देईल. नोकर वर्गाकडून सहकार्य मिळेल. कामासंदर्भात काही नवीन शिकण्याकडे तुमचा कल राहील. पंचमेश रवी देखील आठवड्याच्या सुरुवातीला भाग्यस्थानामध्ये आहे.
रवी 14 जानेवारीला मकर राशीमध्ये म्हणजे दशम स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. सरकारी नोकरीच्या संदर्भातील कामे पूर्ण करण्यासाठी हा काळ योग्य आहे. मुलांना त्यांच्या करिअरमध्ये चांगली प्रगती करता येईल. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. 14 जानेवारी नंतर कामामध्ये वाढ होईल. सप्तमेश धनेश शुक्र लाभस्थानामध्ये लाभेश शनी बरोबर युतियोगामध्ये आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये अत्यंत चांगली राहील. इच्छापूर्तीचे योग येतील. तुमच्या मनाप्रमाणे बऱ्याच घटना घडतील, त्यामुळे तुम्ही खुश राहाल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. नवीन कामासोबतच धनलाभाचे योग तयार झालेले आहेत. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये उत्तम लाभेल. मित्रपरिवाराच्या भेटीचे योग येऊ शकतात. ज्यांचे विवाह जुळलेले नाही त्यांचे विवाह जुळण्यास मदत होईल. राशीस्वामी मंगळ चतुर्थ स्थानात असल्याने मातृसौख्य चांगले लाभेल. नवीन घर अथवा जमिनीतील गुंतवणूक फायदेशीर ठरणार आहे. मंगळ चतुर्थ स्थानात असल्याने घरातील वातावरण तुमच्यासाठी सध्या अनुकूल आहे. तुमच्या शब्दाला मान मिळेल, मात्र उगाच चिडचिड करू नका. भाग्येश गुरु धनस्थानात असल्याने धार्मिक कार्यामध्ये जास्त भाग घ्याल. खर्चाचे प्रमाण थोडे नियंत्रित होईल. दत्ताची अथवा गुरुची उपासना सुरू ठेवा. वृषभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या धनस्थानातून होत आहे. तृतीयेश चंद्र या आठवड्यामध्ये धनस्थानापासून पंचम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. आठवड्याच्या सुरुवातीला धनलाभाचे योग येतील. कौटुंबिक सौख्य चांगले मिळेल. आठवड्याच्या मध्यात प्रवासाचे योग येतील. उत्तरार्ध मात्र घरी मुलांसोबत घालवणे पसंत कराल. धनेश पंचमेश बुध अष्टम स्थानामध्ये आहे. अचानक धनलाभाचे योग येऊ शकतात. या आठवड्यामध्ये मुलांबाबत थोडी चिंता जाणवेल. हा आठवडा कलाकारांसाठी फारसा चांगला जाणार नाही. जास्त मेहनत करावी लागणार आहे. चतुर्थेश रवी 14 जानेवारीला भाग्यस्थानामध्ये प्रवेश करत आहे. घरातील वातावरण आता अनुकूल होत जाईल. घरात धार्मिक कार्य केल्यास त्याचे शुभ परिणाम तुम्हाला जाणवतील. आईच्या आरोग्यामध्ये सुधारणा होईल. घर तसेच वाहनासंबंधीची सरकारी कामे या आठवड्यात पूर्ण होतील. राशीस्वामी शुक्र सध्या दशम स्थानामध्ये दशमेश शनी बरोबर युतियोगात आहे. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल असेल. नोकरीमध्ये बढतीचे योग येऊ शकतात. नोकर वर्गाकडून सहकार्य लाभेल. कोर्टाची कामे पूर्ण होतील. कर्जाची कामे मात्र उशिराने होतील. लग्नस्थानातील लाभेश गुरु इच्छापूर्तीचे योग देईल. कठीण प्रसंगातून मार्ग मिळतील. लाभस्थानातील राहू आर्थिक स्थिती मजबूत करण्यास मदत करेल. मित्रपरिवाराच्या भेटीचे योग येतील. सप्तमेश व्ययेश मंगळ तृतीय स्थानात आहे. जोडीदाराला लांबच्या प्रवासाचे योग येतील.
वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. प्रवासामध्ये त्रास होण्याची शक्यता आहे, त्यामुळे काळजी घ्यावी लागेल. भाग्येश शनी दशमस्थानात असल्याने नोकरीमध्ये बदल करण्यासाठी हा कालावधी योग्य आहे किंवा नोकरीमध्ये सतत बदल होऊ शकतात. कामाशी संबंधित उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येणार आहे. वडिलांचे सौख्य लाभेल. मारुतीची उपासना सुरू ठेवा. मिथुन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण तुमच्याच राशीतून होत आहे. धनेशचंद्र या आठवड्यामध्ये लग्नस्थानापासून चतुर्थ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे, त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. धनेशचंद्राचे तुमच्या राशीतील भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल असेल. धनलाभाचे योग येतील. आठवड्याच्या मध्यामध्ये कुटुंबासोबत प्रवासाचे योग येतील. आठवड्याच्या उत्तरार्धात मात्र घरी राहणे पसंत करा. राशीस्वामी बुध सध्या सप्तम स्थानातून भ्रमण करत आहे, त्यामुळे बहुतेक गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे घडतील. जोडीदाराची उत्तम साथ तुम्हाला या आठवड्यात लाभेल. घरातील वातावरण अनुकूल राहील. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. घरासंबंधित व्यापार, दलाल यांना जास्त चांगला जाईल. धनस्थानामध्ये लाभेश मंगळ असल्याने आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. इच्छापूर्तीचे योग येतील. नोकर वर्गाकडून सहकार्य लाभेल. मामाकडून काही धनलाभाचे योग येऊ शकतात. कर्जाची तसेच कोर्टाविषयक कामे पूर्ण होतील. कुटुंबातील वाद कमी होतील. तृतीय रवी या आठवड्यामध्ये 14 तारखेला मकर राशीमध्ये म्हणजे अष्टम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. भावंडांशी संबंध चांगले राहतील यासाठी काळजी घ्यावी लागेल. प्रवासादरम्यान त्रास होऊ शकतो. तुमच्या आत्मविश्वासामध्ये कमतरता जाणवेल. लोकांशी बोलताना तुमच्या आवाजामध्ये रुक्षता किंवा अहंकार जाणवू शकतो, त्यामुळे नातेसंबंध दुरावू शकतील. पंचमेश वेळेस शुक्र भाग्यस्थानात आहे. संततीसाठी अनुकूल काळ आहे. शुक्र भाग्य शनी बरोबर युतियोगात असल्याने संतती नसलेल्यांना संतती योग येऊ शकतात. उच्च शिक्षणासाठी परदेशी जायचा प्रयत्न करत असलेल्या जातकांना योग्य संधी उपलब्ध होतील. सप्तमेश दशमेश गुरु व्ययस्थानामध्ये वक्री आहे. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. तुम्ही तसेच तुमचा जोडीदार देखील कामामध्ये व्यस्त राहील. कामानिमित्त लांबच्या प्रवासाचे योग येऊ शकतात. दशम स्थानातील राहू IT communication क्षेत्राशी संबंधित जातकांना परदेशात जायचे योग देऊ शकेल. वडिलांच्या तब्येतीची काळजी घेणे या आठवड्यात आवश्यक आहे. मारुतीची उपासना सुरू ठेवा.
कर्करास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या व्ययस्थानातून होत आहे. राशीस्वामी चंद्र या आठवड्यामध्ये व्ययस्थानापासून तृतीय स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. राशीस्वामीचे व्ययस्थानातील भ्रमण तब्येतीबाबत चिंता निर्माण करेल, तरी आठवड्याचा मध्य आणि उत्तरार्ध चांगला जाईल. व्ययतृतीय बुध षष्ठ स्थानात आहे. खर्चाचे प्रमाण या आठवड्यात वाढण्याची शक्यता आहे. मामाच्या घरी जाण्याचे योग येतील. विरोधकांचा विरोध मावळेल. कर्जाची परतफेड करता येईल. लग्नस्थानातील मंगळ तुमच्या प्रयत्नांना यश मिळवून देईल. नोकरीतील वातावरण सध्या तुमच्यासाठी अनुकूल राहणार आहे. तुमच्या प्रयत्नांमध्ये मुलांची साथ मिळणार आहे. आरोग्य चांगले राहण्यासाठी प्रयत्न कराल. एखादी कला शिकण्याकडे तुमचा कल असेल. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. कामात नवीन संधी उपलब्ध होतील. धनेश रवी या आठवड्यामध्ये 14 तारखेला सप्तम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. जर तुम्ही भागीदारी व्यवसायात असाल तर भागीदारीमध्ये चांगला फायदा होईल. जोडीदाराकडून आर्थिक लाभ होऊ शकतील. वैवाहिक सौख्य तसेच कौटुंबिक सौख्य चांगले लाभेल. चतुर्थेश लाभेश शुक्र अष्टम स्थानामध्ये शनीबरोबर युतियोगात आहे. घरामध्ये थोडे आजारपण चालू राहील. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. अचानक धनलाभाचे योग देखील या आठवड्यात येऊ शकतात. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. भाग्यषष्ठेश गुरु लाभस्थानात असल्याने उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल. धार्मिक कार्य हातून होतील. पितृसौख्य चांगले लाभेल. मित्रपरिवारात वाढ होईल. त्यांच्याशी भेटीचे योग या आठवड्यात येतील. भाग्यस्थानातील राहू कम्युनिकेशन, ॲडव्हर्टाइजमेंट क्षेत्रातील शिक्षणामध्ये चांगली प्रगती करून देईल. गुरुची अथवा दत्ताची उपासना सुरू ठेवा. सिंहरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या लाभस्थानातून होत आहे. व्ययचंद्र या आठवड्यामध्ये लाभस्थानापासून धनस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. व्ययचंद्राचे लाभस्थानातील भ्रमण मित्रपरिवाराच्या भेटीचे योग देईल. आठवड्याच्या मध्यात खर्चाचे प्रमाण वाढेल, मात्र तुमच्या मनाप्रमाणे गोष्टी होतील. आठवड्याच्या शेवटी धनलाभाचे योग येतील. लाभेश धनेश बुध सध्या पंचम स्थानात आहे. मुलांसाठी हा बुध लाभदायक ठरेल. त्यांच्या इच्छाची पूर्तता तुमच्याकडून केली जाईल. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. नवीन कामाबरोबरच धनलाभाचे योग येतील. तसेच तुमच्या इच्छांची पूर्तता या आठवड्यात करता येईल. राशीस्वामी रवी 14 जानेवारी नंतर षष्ठ स्थानामध्ये प्रवेश करत आहे. षष्ठ स्थानातील राशीस्वामी तुम्हाला आर्थिकदृष्ट्या स्थिरता देईल. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. नोकर वर्गाकडून सहकार्य मिळेल. मामाच्या भेटीचे योग येतील. सरकारी कामे पूर्ण होतील. विरोधकांचा त्रास कमी होईल. कर्जाची तसेच कोर्टाची कामे मात्र सध्या पुढे ढकला. तृतीय दशमेश शुक्र सध्या सप्तम स्थानामध्ये शनीबरोबर युतियोगात आहे.
जोडीदाराला प्रवासाचे योग येतील, त्यामुळे वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल असेल. व्यापारी वर्गाला व्यापारामध्ये नवीन संधी मिळतील. भागीदारी व्यवसायामध्ये जास्त फायदा या आठवड्यात होईल. भावंडांच्या भेटीचे योग येतील. अष्टम स्थानातील राहू अचानक धनलाभाचे योग देऊ शकतो. एखादी गूढविद्या शिकण्याकडे तुमचा कल असेल. आजारी पडला तर या राहूमुळे मनात गोंधळ उडू शकतो. रोगाचे निदान करता येणार नाही. चतुर्थेश भाग्येश मंगळ व्ययस्थानात असल्याने घरातील वातावरण फारसे अनुकूल राहणार नाही. वडिलांच्या तब्येतीबाबत चिंता या आठवड्यामध्ये राहील. खर्चाचे प्रमाण थोडे जास्त वाढेल. उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याचा विचार करत असणाऱ्यांसाठी मात्र हा मंगळ फलदायी आहे. गजाननाची उपासना सुरू ठेवा. कन्या रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या दशम स्थानातून होत आहे. लाभेश चंद्र या आठवड्यामध्ये दशम स्थानापासून लग्नस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. लाभेश चंद्राचे दशम स्थानातील भ्रमण नोकरीमध्ये लाभदायक घटना घडवेल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले असेल. आठवड्याच्या मध्यात खर्चाचे प्रमाण वाढलेले असेल. उत्तरार्धात मात्र आराम करणे पसंत कराल. राशीस्वामी बुध देखील तुम्हाला हा आठवडा आरामदायी करण्यासाठी मदत करेल, कारण बुध चतुर्थ स्थानात आहे. व्ययेश रवी 14 जानेवारीला पंचम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे तब्येतीची काळजी घ्यावी लागू शकते. व्यायाम तसेच ध्यानधारणेवर भर दिल्यास उत्तम राहील. घरासंबंधित कामे या आठवड्यामध्ये पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहाल. धनेश भाग्य शुक्र सध्या षष्ठ स्थानामध्ये शनी बरोबर युतियोगामध्ये आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये उत्तम राहील. भाग्योदयाचे योग येतील. नोकर वर्गाकडून सहकार्य लाभेल. मामाकडून लाभ होतील. कर्जाची तसेच कोर्टाविषयक कामे पूर्ण होतील. चतुर्थेश सप्तमेश गुरु भाग्यस्थानात असल्याने वैवाहिक सौख्य चांगले मिळेल. जोडीदारामुळे भाग्योदयाचे योग येतील. धार्मिक यात्रा होतील. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती या कालावधीमध्ये करता येईल. पंचमेश षष्ठेश शनी षष्ठ स्थानात असल्याने मुलांना त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये चांगली प्रगती करता येईल. अभ्यास चांगला होईल. कलाकारांना सध्या चांगल्या संधी उपलब्ध होतील. त्यांच्यासाठी आठवडा चांगला आणि आर्थिक स्थिती सुधारणारा असेल. सप्तम स्थानातील राहू भागीदारी व्यवसायामध्ये फायदा करून देईल. खास करून इम्पोर्ट एक्सपोर्ट व्यापारामध्ये फायदा होईल. देवीबरोबरच दत्ताची अथवा गुरुची उपासना सुरू करा.
तूळ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या भाग्यस्थानातून होत आहे. दशमेश चंद्र या आठवड्यामध्ये भाग्यस्थानापासून व्ययस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. दशमेश चंद्राचे भाग्यस्थानातील भ्रमण तुम्हाला धार्मिक स्थळांच्या भेटीचे योग देऊ शकतो. आठवड्याच्या मध्यामध्ये कामामध्ये व्यस्त राहाल. उत्तरार्धात मात्र खर्चाचे प्रमाण वाढेल. भाग्येश व्ययेश बुध सध्या तृतीय स्थानात आहे. भाग्येश बुधाची पूर्ण दृष्टी भाग्यस्थानावर आहे. त्यामुळे तुमच्यासाठी भाग्योदयाचे योग तयार झालेले आहेत. भावंडांमुळे भाग्योदय होऊ शकतो. प्रवास या आठवड्यात जास्त होतील, त्यामुळे खर्चाचे प्रमाण देखील जास्त असेल. तृतीय षष्ठेश गुरु मात्र अष्टम स्थानात असल्याने प्रवासामुळे त्रास होऊ शकतो. लेखक, संपादक, पत्रकार जातकांसाठी सध्याचा काळ अनुकूल आहे. महत्वाचे करार या आठवड्यामध्ये करण्यास हरकत नाही, तरी सगळे दस्तऐवज खात्री करूनच पुढे जावे. लाभेश रवी या आठवड्यामध्ये 14 तारखेला चतुर्थ स्थानामध्ये प्रवेश करत आहे. घरासंबंधीची कामे करण्यास तसेच नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्यासाठी हा आठवडा अनुकूल आहे. घरासाठी काही नवीन खरेदी करता येईल. मातृसौख्य या आठवड्यात चांगले लाभेल. चतुर्थेश पंचमेश शनी पंचम स्थानामध्ये राशीस्वामी शुक्राबरोबर आहे. आरोग्याच्या तक्रारी सध्या चालूच आहेत, तरी राशीस्वामी शुक्र पंचम स्थानात आल्याने थोडा त्रास कमी होईल. संतती सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. नवीन काही शिकण्याकडे कल राहील. सप्तमेश धनेश मंगळ दशम स्थानात आहे. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. नोकरीमध्ये धनलाभाचे योग येऊ शकतात. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. जोडीदार आपल्या कामामध्ये व्यस्त असेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. षष्ठ स्थानातील राहू मामासाठी त्रासदायक ठरू शकतो. नोकर वर्गाकडून फारसे सहकार्य या आठवड्यात मिळणार नाही. कर्जाची तसेच कोर्टाची कामे सध्या पुढे ढकला. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. वृश्चिक रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या अष्टम स्थानातून होत आहे. भाग्येश चंद्र या आठवड्यामध्ये अष्टम स्थानापासून लाभस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. भाग्येश चंद्राचे अष्टम स्थानातील भ्रमण वडिलांच्या तब्येतीबाबत चिंता निर्माण करू शकते. आठवड्याचा उत्तरार्ध जास्त चांगला जाईल. मित्रपरिवारांसोबत वेळ घालवता येईल. अष्टमेश लाभेश बुध धनस्थानात आहे. त्यामुळे अचानक धनलाभाचे योग येऊ शकतात. कुटुंबात एखादे शुभकार्य घडू शकते. दशमेश रवी या आठवड्यामध्ये 14 तारखेला तृतीय स्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे कामानिमित्त प्रवासाचे योग जास्त येतील. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील.
रेल्वे, पोस्ट, दळणवळण खात्यातील जातकांसाठी हा आठवडा चांगला जाईल. अडकलेली सरकारी कामे तसेच करार करण्यासाठी हा कालावधी अनुकूल आहे. सप्तमेश वेळेस शुक्र चतुर्थ स्थानात चतुर्थेश शनी बरोबर आहे. घरासंबंधित कामांना प्राधान्य द्याल. घरासाठी नवीन खरेदी या आठवड्यात होऊ शकते. जोडीदाराच्या तब्येतीबाबत मात्र चिंता या आठवड्यात राहील. सप्तम स्थानातील गुरुमुळे दोघांमध्ये सुसंवाद राहील. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. धार्मिक कार्याशी संबंधित व्यापारात आणि घाऊक व्यापारामध्ये जास्त फायदा होईल. राशीस्वामी मंगळ भाग्यस्थानात आहे. हा कालावधी तुमच्यासाठी फार अनुकूल राहील. उच्च शिक्षण घेणाऱ्यांना याचा फायदा होईल. धार्मिक गोष्टी हातून जास्त होतील. नोकर वर्गाकडून सहकार्य लाभेल. कर्जाची कामे पूर्ण होतील. मात्र कोर्टाच्या कामामध्ये विलंब लागू शकतो. मामाकडून फायदा होईल. चतुर्थ स्थानातील शुक्र आणि शनी घरातील वातावरण चांगले ठेवतील. आळस कमी होऊन उत्साह वाढेल. कामामध्ये आनंदाने सहभागी व्हाल. महादेवाची उपासना सुरू ठेवा. धनुरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या सप्तम स्थानातून होत आहे. अष्टमेश चंद्र या आठवड्यामध्ये सप्तम स्थानापासून दशम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. अष्टमेश चंद्राचे सप्तम स्थानातील भ्रमण आठवड्याच्या सुरुवातीला जोडीदाराबाबत चिंता निर्माण करू शकते. आठवड्याचा उत्तरार्ध चांगला जाईल. सप्तमेश दशमेश बुध सध्या लग्नस्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे वैवाहिक सौख्य चांगले लाभेल. जोडीदाराच्या कलेने घेतल्यास दोघांमध्ये सुसंवाद राहील. नोकरीच्या ठिकाणी तुमच्या शब्दाला मान मिळेल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल असेल. इतके दिवस भाग्येश रवी लग्नस्थानात असल्याने तुमच्यासाठी भाग्योदयाचे योग तयार झालेले होते. या आठवड्यामध्ये 14 तारखेला रवी धनस्थानात प्रवेश करेल. धनस्थानातील रवी धार्मिक कार्याशी संबंधित असलेल्या जातकांना तसेच सरकारी जातकांना धनलाभाचे योग देईल. आर्थिक स्थिती चांगली राहील. धनेश तृतीय शनी तृतीय स्थानामध्ये शुक्राबरोबर युतियोगात आहे. त्यामुळे भावंडांशी संबंध चांगले राहतील. त्यांच्याकडून काही लाभ या आठवड्यामध्ये होऊ शकतील. प्रवास जास्त होतील आणि सुखकर होतील. राशीस्वामी गुरु षष्ठ स्थानात असल्याने नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य मिळेल. कोर्टाच्या कामामध्ये यश मिळेल. कर्जाची कामे पूर्ण होतील. विरोधकांचा त्रास होणार नाही. चतुर्थ स्थानातील राहू मात्र घरातील वातावरण फारसे चांगले ठेवणार नाही. घरामध्ये आजारपण अथवा वादाचे प्रसंग येत राहतील. तुमच्या स्वतःच्या तब्येतीची काळजी घेणे आवश्यक आहे. अष्टम स्थानातील व्ययेश मंगळ फारसा अनुकूल नाही. हाय बीपी, भाजणे, कापणे यासारख्या घटना घडतील. संततीबाबत चिंता राहील. मुलांशी जुळवून घ्यावे लागेल. गर्भवती स्त्रियांनी स्वतःची तसेच बाळाची काळजी घ्यावी. सूर्याची उपासना सुरू ठेवा.
मकर रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या षष्ठ स्थानातून होत आहे. सप्तमेश चंद्र या आठवड्यामध्ये षष्ठ स्थानापासून भाग्यस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. सप्तमेश चंद्राचे षष्ठ स्थानातील भ्रमण जोडीदाराच्या तब्येतीबाबत चिंता निर्माण करू शकते. आठवड्याच्या मध्यात देखील फारसे अनुकूल वातावरण नसेल. आठवड्याचा शेवट मात्र चांगला जाईल. षष्ठेश भाग्येश बुध सध्या व्ययस्थानातून भ्रमण करत आहे. तसेच इतके दिवस अष्टमेश रवी देखील व्ययस्थानामध्ये होता, त्यामुळे आरोग्याबाबत चिंता होती. या आठवड्यामध्ये अष्टमेश रवी 14 तारखेला लग्नस्थानात प्रवेश करेल, त्यामुळे आरोग्यामध्ये थोडी थोडी सुधारणा होत जाईल. मात्र षष्ठेश बुध अजूनही व्ययस्थानात असल्याने तब्येतीबाबत काळजी घेणे आवश्यक आहे. उच्च शिक्षणासाठी परदेशी जायचा विचार करत असलेल्या जातकांसाठी मात्र या आठवड्यामध्ये चांगल्या संधी उपलब्ध होतील. सप्तम स्थानातील चतुर्थेश लाभेश मंगळ वैवाहिक सौख्य चांगले देईल, मात्र अधूनमधून वादाचे प्रसंग येऊ शकतील. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये लाभदायक घटना घडतील. किरकोळ व्यापारामध्ये जास्त फायदा होईल. दशमेश पंचमेश शुक्र सध्या धनस्थानामध्ये राशीस्वामी शनी बरोबर युतियोगात आहे. हा शुक्र मुलांच्या करिअरच्या दृष्टीने चांगले योग बनवत आहे. नोकरीचे चांगले योग या आठवड्यात येतील. तसेच पंचम स्थानातील व्ययेश गुरु परदेशी जाण्याचे योग देखील देऊ शकतो. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. आर्थिक लाभ देखील या आठवड्यात होऊ शकतील. राशीस्वामी शनी शुक्राबरोबर असल्याने कामाचा ताण या आठवड्यामध्ये तुम्हाला जाणवू शकतो. तृतीय स्थानातील राहू कम्युनिकेशन ॲडव्हर्टाइजमेंट क्षेत्राशी संबंधित जातकांसाठी चांगला आहे. तसेच दळणवळण क्षेत्रातील जातकांसाठी देखील चांगला आहे. त्यांना उत्तम प्रगती आपल्या क्षेत्रामध्ये करता येईल. त्यानिमित्ताने जास्त प्रवास होतील. लग्नस्थानात येणारा अष्टमेश रवी गूढशास्त्राच्या शिक्षणासाठी चांगला आहे. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. कुंभरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या पंचम स्थानातून होत आहे. षष्ठेश चंद्र या आठवड्यामध्ये पंचम स्थानापासून अष्टम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. षष्ठेश चंद्राचे पंचम स्थानातील भ्रमण मुलांकडून अभ्यासामध्ये जास्त मेहनत करून घेईल. आठवड्याच्या मध्यामध्ये कामाचा ताण वाढेल. उत्तरार्धामध्ये तब्येतीची काळजी घ्या. पंचमेश अष्टमेश बुध लाभस्थानात असल्याने संतती सौख्य चांगले लाभेल. मुलांना अभ्यासामध्ये जास्त मेहनत घ्यावी लागेल, पण त्याचा फायदा त्यांना नक्की होईल. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. या आठवड्यामध्ये उत्तम लाभ त्यांना होतील. षष्ठ स्थानातील दशमेश तृतीयेश मंगळ नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल ठेवेल.
मात्र कामात वाढ या आठवड्यामध्ये होईल. कामानिमित्त प्रवास या आठवड्यात होतील. सप्तमेश रवी या आठवड्यामध्ये 14 तारखेला व्ययस्थानामध्ये प्रवेश करत आहे. तुमच्या जोडीदाराला लांबच्या प्रवासाचे योग येऊ शकतील. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. व्यापारी वर्गाला आठवडा फारसा चांगला जाणार नाही, मात्र इम्पोर्ट एक्सपोर्ट व्यापारामध्ये चांगली प्रगती करता येईल. भाग्येश चतुर्थ शुक्र लग्नस्थानामध्ये राशीस्वामी शनी बरोबर युतियोगात आहे. भाग्यात वृद्धी होईल. तुमच्या अडकलेल्या कामांना वेग मिळेल. घरातील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल असेल. नवीन घर अथवा वाहन खरेदी करता येईल. उच्च शिक्षण घेत असाल तर त्यात तुमची उत्तम प्रगती होईल. चतुर्थ स्थानातील लाभेश धनेश गुरु शिक्षणाच्या दृष्टीने फायदेशीर ठरेल. मातृपितृ सौख्य उत्तम लाभेल. राशीस्वामी शनी भाग्य शुक्राबरोबर असल्याने स्वतःसाठी काही करण्यामध्ये आनंद मिळेल. तुमच्यातील आळसाचे प्रमाण कमी होऊन उत्साह जाणवेल. साडेसातीचा त्रास थोडा कमी होईल. आपल्या कुलदेवतेचे दर्शन अवश्य घ्या. देवीची उपासना सुरू ठेवा. मीन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या चतुर्थ स्थानातून होत आहे. पंचमेश चंद्र या आठवड्यामध्ये चतुर्थ स्थानापासून सप्तम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. पंचमेश चंद्राचे चतुर्थ स्थानातील भ्रमण घरातील वातावरण चांगले ठेवेल. आठवड्याच्या मध्यात आपल्या आरोग्याबाबत जागरूक राहाल. कामाचा उरक वाढेल. आठवड्याचा उत्तरार्ध मात्र जोडीदाराबरोबर घालवणे पसंत कराल. चतुर्थ सप्तमेश बुध दशम स्थानात असल्याने घरासंबंधित कामामध्ये जास्त लक्ष घालाल. जोडीदार आपल्या कामामध्ये व्यस्त राहील तरी आठवड्याच्या शेवटी तुमच्यासाठी वेळ काढेल. वैवाहिक सौख्य साधारण लाभेल. षष्ठेश रवी 14 जानेवारीला दशमस्थानातून लाभस्थानामध्ये प्रवेश करेल. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य मिळेल. कोर्टाच्या कामामध्ये यश प्राप्त होईल. सरकारी कामे पूर्ण करण्यासाठी सध्या काळ अनुकूल आहे. कर्जाची कामे पूर्ण होतील. मातुल घराण्याकडून लाभ होतील. अष्टमेश शुक्र व्ययस्थानामध्ये व्यय शनी बरोबर युतियोगात आहे. आपल्या तब्येतीची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. उत्तम आरोग्यासाठी नियमित व्यायाम आणि ध्यानधारणा करावी. खर्चावर नियंत्रण ठेवावे लागणार आहे. भाग्येश मंगळ पंचम स्थानात असल्याने संततीसाठी चांगले योग तयार झालेले आहे. उच्च शिक्षणात त्यांची चांगली कामगिरी होईल. वडिलांचे सौख्य चांगले लाभेल. कलाकारांना हा आठवडा चांगला जाणार आहे. कलेच्या क्षेत्रात कामामध्ये वाढ होईल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. नवीन संधी या आठवड्यात उपलब्ध होतील. राशीस्वामी गुरु सध्या तृतीय स्थानात आहे. तुमच्यातील बुद्धिचातुर्य आणि बोलण्याच्या कलेमुळे जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचाल. जनसंपर्कात वाढ होईल. तुम्ही जर लेखक, पत्रकार आणि संपादक असाल तर तुमच्या लेखनाने लोक प्रभावित होतील. नोकरीत कामानिमित्त प्रवास कराल.
या आठवड्यामध्ये आरोग्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. राशीस्वामी गुरुची लग्नस्थानावर लाभदायक दृष्टी असल्याने संकटातून मार्ग निघतील. गजाननाची उपासना सुरू ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.